रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या युट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब मला या सांगायला आनंद होत आहे की महामुंबईच्या दुसरा एअरपोर्ट नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट याचे उद्घाटन आठ ऑक्टोबरला होणार माने पंतप्रधान मोदींच्या हस्ते होणार आहे माननीय पंतप्रधान नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टला दोन वाजता चाळीस मिनिटात दुपारी उतरणारच आहे अगोदर टर्मिनल बिल्डिंगची पाहणी करतील आणि त्याच्यानंतर ते पब्लिक मीटिंगला ॲड्रेस करतील हा एअरपोर्ट अकराशो साठ हेक्टरवर जमीनवर असून या ठिकाणी चार टर्मिनल असणाराच आहे आणि सध्याची परिस्थितीमध्ये एक टर्मिनल याची कॅपॅसिटी ट्वेंटी मिलियन पॅसेंजर म्हणजे दोन प्रवाशांची क्षमता आहे त्याचं उद्घाटन आणि त्याच्या कार्गो टर्मिनल पॉईंट एट मिलियन मेट्रिक टन याच्या या ठिकाणी उद्घाटन करणाराच आहे टोटल जर याची कॅपॅसिटी बघितली तरी मिलियन पॅसेंजर परिणाम म्हणजे नऊ कोटी प्रवाशांची क्षमता आहे आणि थ्री पॉईंट टू फाइव्ह मिलियन मेट्रिक टनच्या या ठिकाणी आमच्याकडे दोन रनवे आहेत त्यापैकी साऊथ कंप्लीट झालेला आहे आपण आजच्या अस्तित्वात एअरपोर्टचा कम्पॅरिजन के केला त्याची कॅपॅसिटी पन्नास ते पचपन एम आहे आणि याच्या कंप्लीट समी चौगी फेज झाल्याच्या नंतर जेवढं दुप्पटच्या दरम्यान कॅपॅसिटी होणारच आहे तो भविष्यात हे दोघी एअरपोर्ट मिळून महामुंबईसाठी आणि जगामध्ये एक महामुंबई एक बिग ग्लोबल एव्हिएशन हब असणारच आहे पहिलं विमान कधी उडेल काय म्हणा आता आठ ऑक्टोबरला झाले उद्घाटन झाल्याच्या नंतरच हे टर्नल बिल्डिंग सीआयएसएफला हँडओव्हर जाणार त्यांच्या सिक्युरिटी स्विमसाठी त्यांचा एक प्रोसिजर असतो त्यांना थोडा वेळ लाग चाळीस पंचेचाळीस दिवस लागणार त्याच्यानंतर डिसेंबर महिन्यामध्ये बोथ डोमेस्टिक आणि इंटरनॅशनल दोघी फ्लाईट या नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टवरून सुरू होणार सर या एअरपोर्टची सर या एअरपोर्टची कनेक्टिव्हिटी कशी असणार आहे आणि जगामध्ये या एअरपोर्टची क्षमता किंवा जर केलं तर कितवा नंबर लागेल आता या एअरपोर्टच्या जगामध्ये कुठल्याही शहरात मोठ्या शहरासोबत कंपॅरिजन केला तो आपला हे एअरपोर्ट लंडन लंडनचा जो मेजर एअरपोर्ट हित्र एअरपोर्ट आहे त्याच्या कम्पेरिजन आहे त्याच्या कम्पेरेबल आहे त्याच्याही सुद्धा आपण जो एरिया आहे ते बाराशे सत्तावीस हेक्टर आहे आमच्या इकडसो साठ हेक्टर आहे त्यांच्याकडे दोन रनवे आहे आमच्याकडे दोन रनवे आहे त्यांचे पाच टर्मिनल आमचे चार टर्मिनल त्यांच्या आतापर्यंत जो एटी फायव्ह मिलियन पॅसेंजरची क्षमता ऍडजस्ट झालेली आहे आणि आमच्याकडे जो नब्बे मिलियन पॅसेंजर पर्यंत होणार आहे तो म्हणजे आपला मुंबई महामुंबई महाराष्ट्र आणि च नक्की ह्या जगाचे एव्हिएशन अंमत जगाच्या नकाशावर मोठ्या प्रमाणावर येणार आहे आणि खर्चाचा जो बघितलं आतापर्यंत जवळजवळ उन्नीस या सहा सो कोटीच्या एकूण या पहिल्या टप्प्याचा खर्च आहे चौवी टर्मिनल पूर्ण कंप्लीट झाल्याच्या नंतर एक लाख कोटी पर्यंत खर्च होईल असं या ठिकाणी परिस्थिती कनेक्टिव्हिटी कशी के असेल या ठिकाणी कनेक्टिव्हिटी बद्दल म्हटला तो जसं आपण आता मुंबई आणि नवी मुंबई दोघी आता अटल सेतू मध्ये फार जवळ आलेले आहे फक्त वीस मिनिटाच्या अंतर राहिलेलं आहे अटल सेतूला जोडून या ठिकाणी आपण उल्वे रोस्टल उल्वे कोस्टल रोडचे काम या ठिकाणी सुरू करतो म्हणजे चिरले जंक्शनच्या उल्वे जंक्शन आहे उल्वे जंक्शन जर लेफ्ट घेतला हा पूर्ण एलिव्हेटेड सात किलोमीटरचा रोड असणार आहे उल्वे पासून तुम्ही सहा मिनिटांमध्ये पोहोचू शकेल हे मार्च एप्रिल पर्यंत या ठिकाणी पूर्ण होतील तोपर्यंत आपण आमरा मार्गला जाऊन आमरा मार्गला डायरेक्ट कनेक्टिव्हिटी या ठिकाणी नॅशनल हायवेने ऑलरेडी केलेली आहे त्या ठिकाणी हाफ क्लोवर लिव्हले कम्प्लीट झालेलं आहे ईस्टर्न कनेक्टिव्हिटीसाठी या ठिकाणी कडमोडीवरून येणारा ट्रॅफिक आणि एक्सप्रेस वेवरून येणाऱ्या साठी फुल क्लोवर लिव्ह काम या ठिकाणी चालू आहे तेही सुद्धा मार्च एप्रिल पर्यंत पूर्ण होईल त्यामुळे आपल्या एअरपोर्टला इस्टर्न आणि वेस्टर्न दोन ठिकाणी टू एंट्री असणार असून असणारच आहे त्याच्यासोबत आपण थाणे आणि एन एम आय एलिव्हेटेड कॉरिडोरच्या काम होतं एक सहा तीनशे कोटीच्या तेही नुकतीच राज्य शासनाने मंजुरी दिली त्याच्या हाती घेतो त्याच्यासोबत दोघी एअरपोर्टला जोडणारी एक बत्तीस किलोमीटरची मेट्रो लाईन यामध्ये उन्नीस स्टेशन असणारच आहे त्याच्याही त्याच्याही प्रपोजल केंद्र सरकारला पाठवलेलं आहे अंतिम टप्प्यात आहे कॅबिनेट पर्यंत येईल आणि हा जो लाईन असा ज्याला गोल्ड लाईन म्हणतो अस्तित्वात असलेली लाईन लाईन टू बी आहे लाईन सेव्हन ए आहे लाईन थ्री आहे लाईन फोर आहे लाईन बारा आहे आमची मेट्रोची लाईन लाईन एक आहे त्याला जोडली जाणार आहे त्यामुळे हा फक्त मुंबईला नव्हे तरी एम एम आर रिजनला आणि पुण्यालाही सुद्धा एक चांगल्या रीतीने एअरपोर्ट कॅटर करणार असून हा म्हणजे एक गेम चेंजर आपण एम एम आर रिजन साठी होणार असून एक मोठ्या प्रमाणावर या सगळ्या डेव्हलपमेंटची आपल्याला मोबा आहे वॉटर टॅक्सी कनेक्टिव्हिटी कशी आहे या ठिकाणी हा देशामध्ये पहिला असा एअरपोर्ट असेल त्या ठिकाणी वॉटर टॅक्सीची सुविधा असणारच आहे आपण तारघर येते आपण वॉटर आपण जेटीच्या काम आपण हाती घेणारच आहोत पुढच्या मध्ये आणि इथून वॉटर टॅक्सीची सुविधा दा असून डायरेक्ट गेटवे पर्यंत असो किंवा मांडवापर्यंत असो त्या ठिकाणी आपलं डीपीआ काम आहे पोडिंग टर्मनल बनण्याच्या अगोदर आपण वॉटर टॅक्सीची सुविधा सुरू करू असं या ठिकाणी तयारी दिली त्याच्यासोबत आपण जसं गेटवे पर्यंत जाणार रेडिओ टॅक्स रेडिओ क्लब जवळ तिथे चॅकिंगची सुद्धा सुविधा असणार आहे म्हणजे तिकडे आपण आपण लगेच इन करू शकेल इव्हन आपल्याकडे ज्या ठिकाणी असणारे मेट्रो स्टेशन आहे त्या ठिकाणी सुद्धा लगेच चॅकिंगची सुविधा असणार आहे इंटरनल कनेक्टिव्हिटी कशी असेल एअरपोर्ट मध्ये एर। हा एअरपोर्ट मध्ये जसं आपण या एअरपोर्टचे तीन चार जो वैशिष्ट्य आहे दुनिक फॉरस की म्हणजे या ठिकाणी एपीएमआय ऑटोमेटेड पीपुल मुवर्स म्हणजे चौघी टर्मिनल एकमेकांनी कनेक्ट आप आपण ज्या टी वन टर्मिनल आले आणि आपली फ्लाइट टी फोर ला आहे तरी सुद्धा तुम्ही टी वन ला चेक करू शकेल म्हणजे आजची परिस्थितीमध्ये अस्तित्वात असलेली जर आपला फ्लाईट टी वेल असेल तर टी वेल ला जावं लागतो आणि चुकीने जर आपण टी टू ला गेलो तरी आपल्याला उतरून परत आपली टॅक्सी गाडी किंवा शटल घेऊन आपला परत टी वेल ला यावा लागतो त्यामध्ये असं नाही टी वेल लाही जरी आपण उतरले आणि टी फोर लागेल टी फोरला ला जरी फ्लाईट असेल तरी एपीएमच्या माध्यमातून एपीएम म्हणजे छोटी ट्रेन सारखी असतात ड्रायव्हरलेस असतात ते भूमिगत असणार म्हणजे रेल्वेच्या खाली पूर्ण एअरपोर्ट चे एअर साईडच्या खाली ते असणारच आहे ते ऑटोमॅटिकली दर दोन चार मिनिटांमध्ये करत राहणारच आहे त्याच्या माध्यमातून एक टर्मिनलचे चे दुसऱ्या जाणार आहे फक्त ते एअर साईडला कव्हर करणार नाही ते लिबी लँड साईडला सुद्धा यामध्ये कव्हर करणार करणारच आहे त्याच्यासोबत आपला अनदर युएसपी या ठिकाणी आहे सस्टेनेबल एव्हिएशन फ्यूल म्हणजे आपण एक ग्रीन एअरपोर्ट चे आणि एन्व्हायरमेंट फ्रेंडली यामध्ये सस्टेनेबल एव्हिएशन फ्यूल असतो जो की वेस्टने तयार केला जातो त्याच्याही जा सुद्धा आपण स्टोरेज फॅसिलिटी यामध्ये केलेली आहे त्याच्यासोबत सतचाळीस मेगावॉटचा सोलर पॉवर या ठिकाणी जनरेट होणारच आहे आणि पूर्णपणे ईव्ही बसेसची सुविधा आहे सर कार्गो सुरू होणार आहे कार्गो आता या फेजमध्ये आपण उद्घाटन होत आहे आणि डिसेंबरमध्ये कार्गोची सेवा सुद्धा सुरू होईल